आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आज किती टक्के आरक्षण आहे तर बहात्तर टक्के आरक्षण. बावन्न टक्के आरक्षण आधीच होतं. दहा टक्के एसईबीसीचं आरक्षण आहे, बासष्ट झालं आणि दहा टक्के ईडब्ल्यू एसचं आरक्षण आहे. म्हणजे किती टक्के आरक्षण झालंय? बहात्तर टक्के. खुली स्पर्धा किती टक्के आहे? अठ्ठावीस टक्के. म्हणजे सत्तर टक्के मला कदापिही मान्य होणार नाही हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते. आपल्या महाराष्ट्राने बहात्तर टक्के आरक्षण देऊन बाबासाहेबांच्याच मूळ तत्वाला तडा देण्याचं काम या लोकांनी केलं. बरं, कोणाचं नाव घेऊन करतात तर बाबासाहेबांचंच नाव घेऊन करतात. म्हणजे देवाच्या नावाने बोकड कापणे आणि तो स्वतः खाणे असाच काहीसा प्रकार आहे हा. बाबासाहेबांचं नाव घ्यायचं परंतु बाबासाहेबांनी सांगितलेल्या विचारांनाच तडा द्यायचा. बाबासाहेब जे म्हणत होते ते ऐकायचंच नाही, त्याच्या विरुद्ध जाऊन काहीतरी करायचं आणि उगाच आपलं बोंब मारायची. आम्हाला घटनेने हा अधिकार दिला आणि आम्हाला संविधानाने ते दिलं आणि आम्हाला हे दिलं आणि आम्हाला ते दिलं. अर्थात अक्कल शून्य, काहीही घेणं देणं नाही. बाबासाहेबांचे विचार काय होते, बाबासाहेबांचे तत्व काय होते, घटनेने कोणते तत्व स्वीकारले होते याच्याशी काही घेणं देणं नाही. अशा प्रकारचा हा नालायकपणा सगळ्याच राज्यकर्त्यांनी आपल्या इथे केलेला आहे आणि त्यातून हा आरक्षणाचा भस्मासूर या समाजामध्ये आता निर्माण झालेला आहे.